नमस्कार, मी गौरव अशोक म्हस्के, राहणार जाफराबाद, जिल्हा जालना. अ, माझे पप्पा पत्रकार आहेत. अ, पत्रकार असल्यामुळे लेखक दिग्दर्शक भाऊसाहेब हिरवे सर यांच्यासोबत त्यांची ओळख झाली आणि अ, असंच माझ्या पप्पांनी त्यांना कॉल केला आणि त्यांनी त्यांना विचारलं की माझ्या मुलासाठी चित्रपट क्षेत्रात काही काम असेल तर सांगा. तेव्हा सरांनी त्यांना म्हणजे आम्हाला दोघांना ऑफिसला बोलवलं. अ, तर मी आणि माझे पप्पा Natraj Kunwar Dreams Academy of Film Institute, Shirur, जिल्हा पुणे अ, येथे सरांच्या ऑफिसला आम्ही आलो आणि तेव्हा सरांनी माझा डान्स बघितला. अ, सरांना डान्सही आवडला आणि त्यानंतर मला निळावंती एक रस या चित्रपटामधल्या गाण्यामध्ये माझं सिलेक्शन केलं. पण मला एक डान्सर म्हणूनच नव्हतं करायचं, तर मला या फिल्म इंडस्ट्रीमध्ये ॲज अ ॲक्टर म्हणून पण करायचं होतं. आणि मला सरांनी सजेस्ट केलं की तुला जर ॲक्टर म्हणून उतरायचं असेल तर तुला ॲक्टिंग करायची असेल तर तुला ॲक्टिंग येणं खूप गरजेची आहे. आणि त्या मला तर तेव्हा ॲक्टिंग येत नव्हती, तर मी सरांकडेच ॲक्टिंग आणि डान्सचा कोर्स केला. आणि डान्स करता करता एक आम्हाला सहा महिन्याचा कोर्स होता आणि आम्ही त्या सहा महिन्यामध्ये मी फुल प्रेझेंटी दिली. आणि आम्हाला सरांनी पहिलेच सांगितलं होतं तुम्हाला सहा महिने प्रेझेंटी द्यावं, हंड्रेड पर्सेंट प्रेझेंटी द्यावं लागेल आणि जर तू हंड्रेड पर्सेंट प्रेझेंटी देशील तर मी तुला माझा शंभर टक्के तुला हंड्रेड पर्सेंट तुला मी देईल. आणि जसं सरांनी सांगितलं तसं मी चालू केलं. आणि अं, मी पहिले वैजापूर इथून अपडाऊन करायचो, अं, दोन महिने मी अपडाऊन केलं. आणि तसंच चालू करताना सरांना माझं स्ट्रगल काहीतरी दिसलं असेल किंवा त्यां-, त्यांना माझ्यात काहीतरी दिसलं असेल, अं, मला काय माहित नाही सरांना काय आवडलं, पण सरांनी मला एकदा ऑफिसला बोलवलं आणि मला सांगितलं आपल्या प्रोडक्शनचं एक नवीन चित्रपटावरती काम चालू आहे आणि त्या चित्रपटामध्ये एक कॅरेक्टर आहे आणि त्या कॅरेक्टरसाठी मी तुझी निवड करतोय, पण तुला त्या कॅरेक्टर करण्यासाठी तुझे केस वाढावं लागेल, तुझी दाढी वाढवावं लागेल आणि दहा ते बारा किलो वजन तुला कमी करावं लागेल. आणि मी एका महिन्यातच ते, ते कमी केलं आणि त्या सरांना जसं कॅरेक्टर पाहिजे तसं मी केलं. आणि, अं, त्यानंतर सरांनी मला नामांकित कलाकारांसोबत काम करण्याची संधी दिली. मी असे खूप कलाकार बघितले की ते नुसतं पळत राहतात, पळत राहतात, ते स्वतःच्या ॲक्टिंग, आपल्यात किती ॲक्टिंग कमी आहे, की आपल्याला काय शिकायला पाहिजे, काय नाही शिकायला पाहिजे, कोणाचं मार्गदर्शन घ्यावं त्याचा न विचार करता ते नुसतं पळत राहतात, पळत राहतात, तरी ते अपयशी होतात. अं, मी स्वतःला एवढा भाग्यशाली समजतो की जे मला, अं, सहा महिन्यामध्ये सरांनी जे शिकवलंय आणि जे मला, जे माझ्यात काय कमी होती ती मला एक सहा महिन्यात शिकायला मिळाली आणि सरांनी माझ्याकडून ते क-, करून घेतलं आणि आता मी एवढ्या मोठ्या चित्रपटामध्ये काम केलं.